नमस्कार दर्शक मित्र हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि मी सर्वदर्शनचा होस्ट कमलाकर सावंत. मंडळी, अनेकदा आपली मित्रमंडळी आणि खास करून जे आपला व्हिडिओ पाहतात ते दर्शक मित्र वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारत असतात. कधीकधी देशामध्ये घडणाऱ्या विशिष्ट अशा काही प्रमाणात घडणाऱ्या वाईट घटनामुळे ते स्तब्ध होतात किंबहुना विचारात येतात आणि मग त्या विषण्ण अवस्थेमध्ये त्यांनी काही प्रश्नसुद्धा विचारलेले असतात. अशाही प्रश्नाचा आपण विचार करतो. आपल्या एका मित्राने असं विचारलं होतं की देशात वाईट घटना घडू नयेत म्हणून काय करता येईल. मंडळी, आपण सर्व चांगल्या गोष्टी विचार करत असतानाच चांगलं घडण्यासाठीचा हा विचार निश्चितपणे आपल्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. म्हणून आपण हा प्रश्न ज्यावेळा सर्व मंडळींसाठी उपलब्ध करून दिला त्यावेळा जे उपलब्ध झालं उत्तर ते असं आहे: शिक्षण असणं आवश्यक आहे, रुजणं आवश्यक आहे आणि ती निरंतर प्रक्रिया आहे असं ते म्हणतात. आपले जे सहकारी ज्यांनी उत्तर पाठवलं ते असं म्हणतात की सर्व समस्येचं मूळ जर कशात असेल तर ते शिक्षणात आहे. शिक्षित लोक योग्य आणि अयोग्य गोष्टीचा विचार करू शकतात, म्हणून शिक्षणाचा प्रचार प्रसार होणं आवश्यक आहे. जर असं झालं तर निश्चितपणे एकंदरीत वाईट घटनांची संख्या कमी होऊ शकते. त्यासोबत जागरूकता असली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि जागरूकता ठेवली पाहिजे. जागरूकता आणण्यासाठी वाईट घटनांबद्दल लोकांना योग्य अशी माहिती देणं अपेक्षित आहे आणि त्यातून चांगलं घडण्याबद्दलचा अट्टहास लोकांच्या समोर मांडला पाहिजे आणि इतरांना वाईटापासून बचाव केला पाहिजे असंही ते म्हणतात. कायद्याची अंमलबजावणीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. सरकारने कडक असे कायदे करायला पाहिजेत. कडक कायद्याची अंमलबजावणीसुद्धा कडक केली पाहिजे. कायद्याचा धाक जनसामान्यामध्ये राहिला पाहिजे. गुन्हेगारी प्रवृत्तीचा एखादा माणूस वर डोके काढणार असेल तर त्याला कायद्याचा जरब वाटला पाहिजे असंही ते म्हणतात. त्यानंतर देशात वाईट घटना घडू नयेत म्हणून ते असं म्हणतात की वंचित वर्गाला मदत करणं अपेक्षित आहे. समाजातील वंचित घटक जो आहे, कधी न्याय, कधी सन्मान आणि कधी जास्तीत वेळा तर अर्थ आणि भाकरी यापासून जो दूर घटक आहे त्या घटकाला सुद्धा आपल्याला सोबत घ्यावं लागेल आणि मुख्य प्रवाहात किंवा धारेत त्यांना आणणं अपेक्षित आहे. म्हणजेच त्यांच्याकडे ज्या उणीवा आहेत त्या कमी करण्याचा प्रयत्न आपण केला आणि समाजाबरोबर जर त्यांना घेतलं तर त्यांच्याकडनं काही वाईट गोष्टी घडणार नाहीत असं मत आहे. त्यासोबतच एकमेकांशी प्रेमाने वागणे आवश्यक आहे. लहान सहान गोष्टीवरून क्रौर्य दिसेल असं काय आपण नाही करायला पाहिजे. म्हणजे कौर्य आपल्या बोलण्यातून वागण्यातून पुढे येणार नाही याचा ते अट्टहास धरतात. शिवाय ते असं म्हणतात की एकमेकांना मदत करणं, शांतता प्रस्थापित करणं, सौहार्द वातावरण ठेवणं हे सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर मुलींचं शिक्षणसुद्धा अनेक प्रकारे महत्त्वाचं आहे असं त्यांचं मत आहे. अत्यंत आवश्यक असलेलं शिक्षित मुली म्हणजे खऱ्या अर्थाने शिक्षित समाज आहे आणि शिक्षित मुली आपल्या मुलांना चांगले संस्कार करतील म्हणून समाजातल्या सर्व घटकापर्यंत शिक्षण रुजलं पाहिजे आणि शिक्षणाचा अट्टहास झाला पाहिजे.
हे एका दृष्टीनं देशात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी मदतीचं ठरू शकतं. महिला सक्षमीकरणसुद्धा हे त्यांनी कारण सांगितलेलं आहे. जर महिला सक्षम झाल्या, त्या स्वपैशातून स्वावलंबी बनल्या आणि त्यांना जास्तीचा संघर्ष करावा लागत नसेल जगण्यासाठी, तर निश्चितपणे त्यांच्याकडूनही अधिक चांगलं वातावरण राहण्यासाठी मदत होऊ शकते, किंबहुना राहतेच. त्यासोबतच समाजातील बुजुर्गांचा आदर झाला पाहिजे. बुजुर्ग व्यक्ती ज्या जुन्या आहेत, त्या त्या क्षेत्रातले त्या तज्ज्ञ आहेत. आज त्यांचं वय जरी वाढलं असलं तरी त्यांना योग्य सन्मानानं आपण जर ठेवलं आणि त्यांचं मार्गदर्शन घेत राहिलो तर अनेकदा वाईट घटनांपासून आपला बचाव होऊ शकतो. शिवाय खूप काही शिकता येतं आणि त्यानंतर देशातील सर्व वाईट घटना घडण्याचं प्रमाण त्याच्यामुळं कमी होऊ शकेल. अपघात, एखादी अपवादात्मक घटना जर सोडली तर देशात कुठलंही वाईट घडू नये. त्याचं कारण आहे भारतीय संस्कृती अत्यंत मजबूत आहे आणि त्या संस्कृतीचे तुम्ही आणि आम्ही घटक आहोत. जोपर्यंत तुम्ही, आम्ही आणि पुढची पिढी सुरक्षित राहण्याचं स्वप्न बघू तोपर्यंत खऱ्या अर्थानं शांतता, सहकार्य, मदत आणि सामान्याला वर उचलून नेण्याचा प्रयत्न करणं हे अपेक्षित आहे. मंडळी, मी निश्चितपणे कौतुक करीन. कुंभार नावाचे आमचे मित्र आहेत आणि विकास वडे नावाचे मित्र आहेत. या दोघांनी मिळून हा विचार सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे. त्या दोघांचंही अभिनंदन. आणि आता मंडळी पुढचा प्रश्न बघा. खरं तर अद्यापर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे की चॅनलमधले विचार आवडले असतील तर आपण Sarvdarshan चॅनल हे सबस्क्राईब करावं, योग्य वाटलेले सगळे या व्हिडिओला लाईक करावं आणि इतरांना शेअरसुद्धा करावं. औसा येथील सामाजिक कार्यकर्ते विकास वडे आणि भागवत कुंभार यांनी एक प्रश्न विचारला आहे आणि तो प्रश्न असा आहे की जगात आनंद शोधत असताना तो कुठे सापडेल आणि कोणत्या पद्धतीने शोधायचा? मंडळी, खूप छान अभिनंदनीय प्रश्न आहे. विकास वडे आणि भागवत कुंभार असं म्हणतात की जगात आनंद कुठे मिळेल, तो कसा शोधायचा? आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर निश्चितपणे मी तुमचं अभिनंदन करेन, कारण प्रश्न तसा सोपा आणि अवघड पण आहे, पण तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर शोधू शकता. म्हणजेच तुमच्या बुद्धीला चालना द्या, तुमचं आलेलं उत्तर कागदावर लिहा, टेक्स्ट मेसेजमध्ये द्या, व्हिडिओमध्ये पाठवा किंवा अन्य मार्गाने लिखित स्वरूपात सुद्धा तुम्ही आमच्याकडे पाठवू शकता. तुमच्या उत्तराला पुढच्या एपिसोडमध्ये आम्ही वाचू आणि सर्वांच्या समोर मांडू की जगात आनंद कुठे शोधायचा आणि तो कशा पद्धतीने मिळवायचा. चला तर मंडळी, आजचा एपिसोड या ठिकाणी थांबूया. नवीन एपिसोडसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि आनंद शोधा आणि इतरांना देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.